बरोबर ना, तो सीन बघून मीच घाबरली की.
हा ती तेव्हा आई बोलते की घरामध्ये कोणतरी आलं होतं. असं चिपकवून नको ठेवा प्रतिभा. एवढे दिवस जेव्हा मी लोकांचे व्हिडिओ बघायचो असं स्वामी समर्थांविषयी, तर मी असा विचार करायचो की कसं काय यांना भास झाला, कसं काय यांना स्वामी,
हा बरोबर.
सुनेच्या हातचा खावा.
कोण विश्वास नाही ठेवणार या गोष्टीवरती. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज एक गंभीर विषय घरामध्ये झालेला आहे, कारण की आईची तब्येत बघू शकता तुम्ही. आईची तब्येत 2 दिवसापासून 3 दिवसापासून डाऊन आहे थोडीशी. डॉक्टर वगैरे आम्ही करतोच आहोत टाईम टू टाईम, पण आज अशी घटना घडली. आज आहे गुरुवार आणि मी कधी स्वामींच्या मठामध्ये म्हणजे असं गुरुवार आहे म्हणून जात नाही, कधी असं योग आला आईला घेऊन जायचं असेल तरच जातो. पण आज मी असा विचार केला की वेदांतला प्रतिभा आणि मी आम्ही दोघं सोडायला जातो, मग प्रतिभाला घरी सोडतो आणि मग मी माझ्या कामासाठी निघून जातो. आज असा योग झाला की वेदांतला सोडलं मी शाळेमध्ये आणि प्रतिभा आणि मी स्वामींच्या मठात गेलो. आई इथे बसली होती बाल्कनीमध्ये. वेदांतचा आज इंग्लिशची एक्झाम होती, तर आई बोलत होती Shreeswamisamrth बोल, स्वामींचं जप कर, आणि त्याला मग व्यवस्थित पाठवलं. आणि आई बाल्कनीमध्ये बसली होती एकदम फुरसतमध्ये. मग वेदांतला आम्ही शाळेत सोडलं आणि प्रतिभा आणि मी स्वामींच्या मठात गेलो. आणि आज पहिल्यांदा मी असं स्वतःहून स्वतःच्या मनाने गेलो असेल मठामध्ये. आणि सीन असं झाला की मी परत घरी सोडलं प्रतिभाला आणि मी खालच्या खाली निघून गेलो बाहेर. निघून गेल्याच्या नंतर प्रतिभा आली आणि बघितलं तर आई बेडरूममध्ये एकदम हात वगैरे टाईट करून बसली होती. प्रतिभाने पटकन मला फोन केला, उरणच्या आईला फोन केला, सुजलला फोन केला, पप्पांना फोन केला. तर पहिला मी आलो, कारण की मी जास्त लांब नव्हतो गेलो होतो. आणि मग नंतर आईचे हातपाय असे थोडेसे वाकडे झाले होते, आकडी आली होती आईला. आणि जेव्हा आम्ही मिठाचा शेक देत होतो, आई आई
हा मग मीठ गरम करते मी.
हा जा मीठ गरम करू ना, ठेवलं ना मीठ गरम करायला.
हा.
आकडी आल्यावरती आता आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, खूप वर्ष गेले 30-40 वर्षापासून आईला अशी आकडी येते आणि आम्ही घरामध्येच त्याचा उपचार करतो व्यवस्थित आणि ते सक्सेस पण होतो आमच्यासाठी. हा, बाकी तुमच्यासाठी आले तर तुम्ही डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. तर प्रतिभाला ही गोष्ट माहिती होते, कारण बोटं अशी पूर्ण वाकडी आहे. मिठाचा शेक दिला तर कसा थोडं सरळ होतं. दुसरं मीठ गरम करायला ठेवलंय ना,
ठेवलंय.
असं चिपकवून नको ठेवा प्रतिभा, टॅप कर, कारण गरम आहे मीठ, चिपकवून नको ठेवू. हां, आणि नंतर मग फोन वगैरे सगळ्यांना करायला चालू केला. तसं आम्ही आलो, मी शेक वगैरे दिला हाताला.
मग तुम्ही लोक कधी आले? आता आले का?
हां, मग
कॉलेज 12च आहे ना.
मग ट्युशन क्लास लावून आला?
क्लासला गेलेला.
क्लासला नाही गेला.
सुट्टी आहे.
काय झालं?
काय गारू आकडे आले तिला, तसं खेचू नका पाय,
काय ना काय ना, राहून दे, थांबा जरा, राहून दे.
तसंच नाही.
ते हे करा थोडासा.
राहून दे, राहून दे. झाला का? दे दे दुसरा घे परत हे घे.
प्रतिभा दुसरा दे, दुसरा दे मीठ.
ठीक आहे.
उठ ए
ओ बाय बाय.
उठ.
आणि आईला जेव्हा थोडं थोडं रिलीज झाली तेव्हा आई बोलते की घरामध्ये कोणतरी आलं होतं. काय
अरे घरात कोणतरी आलेला.
आणि
लाटणी कोलपाचा आवाज येत होता, मला उठायलाच हिंमत नाही.
चल सरळ बघ.
उठा, सरळ बसा, जागा हलवा.
लाटणं कोलपाट वाजत होतं, आवाज येत होता, कोणतरी चपात्या बनवत होता आहे ना आई?
आवाज येत होता.
हा, आम्हाला काही हिंमतच नाही झाली उठायची आणि बघायची. डोळे पण नव्हते खुलत. पटकन पटकन.
तर आवाज येत होता आईला. आम्ही बोललो आई अशी काय बोलते? मी बोललो काय गं प्रतिभा चपात्या, तर प्रतिभा बोलते चपात्या बनवलेल्याच आहेत.
हा ना.
पण प्रतिभाने पीठ ठेवलं होतं थोडंसं, वेदांतला उशीर होत होता म्हणून तिने अर्धा पीठ ठेवलं आणि अर्ध्या चपात्या बनवून गेली. आणि असं झालं की आम्ही तिथे मठामध्ये होतो आणि इथे सगळ्या चपात्या वगैरे बनवून ठेवलेल्या. प्रतिभा बोलते मी तर नाही बनवल्या, मी आलो तर मला वाटलं आईने बनवून ठेवल्या असतील आणि मग नंतर आजारी पडली असेल.
हा.
नाही, मी नाही बनवलं बाबा त्या.
तर माहीत नाही मला हे काय झालं, पण स्वामींची कृपा असू शकते या गोष्टीवरून, कारण की आईला आकडी पण त्याच वेळेला आली, चपात्या बनवून झाल्या. या सगळ्या गोष्टी कोण मानतो माहीत नाही, पण आज ही गोष्ट मी आजमावले माझ्याकडून. काय बोलते आई? हा काय रे सुजल, कसा गोष्टी झाल्या यार?
असं कुठं काय?
हे तर आपण असे व्हिडिओ बनवायचो.
पण हा,
करतो. स्वामी येऊन चपात्या करून गेल्या.
काय बाई?
आज हे रिअल मध्ये झालं.
नाही पण हे कोण विश्वास नाही ठेवणार या गोष्टीवरती, कारण आई एकदम अशी पडली होती आणि आई
तर खाऊन दे त्याला आता नाश्ता द्या पहिला तिला. काही खाल्लं ना सकाळपासून.
नाही बाबा, पण हे वेगळी गोष्ट आहे बाप्पा ही.
काय
कोलपाट वाजत होतं, लाटणी कोलपाट.
वेगळी नाही, चांगली आहे, कारण का स्वामींनी येऊन त्यांना साथ दिली.
हा.
जाऊन दे आता, पहिला नाश्ता द्या तिला.
आई चल आता खा. पण असं का बाप्पा सीन झालं हो?
हा, देवाच्या
होते कधी कधी.
मी नाही केलं चपात्या.
हाताची बनवलेली चपाती खा.
हा ती बोलते
मग काय खातेस, काय खातेस सांग.
नाही, मी नाही चपात्या केल्या.
हा चपात्या नाही केल्या ठीक आहे, ते खाऊन घे, चल पहिला खाऊन घे.
नाही केलं तू खाऊन घे, चल आई आता.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
प्रतिभा तिला भराव थोडा, बघ खाते काय बघ,
काय खाल्लंच नाही, गोळ्या खायच्यात काय दिल्या खायच्या नाही.
नाही, मी खाते.
सरळ बस, सरळ बस.
सरळ बसा.
सरळ बस, सरळ बस,
थांब, किती उशीर आहे ना, खाते होते ना.
बघ खा बघ,
सरळ पाहिजे.
नाही, मी खाते आता.
नाही बघ पहिला बघ.
खाल ती, खाल ती, खाल हाताने.
अरे पण
खाऊन तर बघा.
एक भात भरू द्या, सुनेच्या हातचं खावा.
हा
कोण घरी आला असेल मला?
कोण
येऊ दे कोणी
कोण
नाही ते आता टेन्शन घेऊ
कोण
पण नव्हते.
नका, कोण आला असेल कोण नाही,
कोण
कोण आलं
पण
येऊन आला गेला
ना.
बरोबर आहे.
तो बाबा वरचा बघेल.
हा
तोंड कडू झालं ना, मग काय खायला होत नाही.
चाय चपाती देऊ.
नको भाजी खाते ना,
मी खाते.
भाजीच खाऊ दे जरा, कसं जरा तोंडाला चव
आईला पण दे चाय, दे आईला.
हा.
म्हणून.
आईंना चाय दे. सुजल, तू चाय प्यायला का नाही?
नाही.
सुजलला पण जायचं आहे 12 वाजता कॉलेजला. सुजल या टायमाला क्लासला असतो, पण आज सुट्टी घेतली का रे सुजल तू?
हा.
आईला आज योगायोगाने सुजलला क्लासला पण सुट्टी होती.
नाही, सुट्टी होती मला क्लासला, घरीच होतो.
उरणची आई आरू पण धावत आली आणि आरू माझी भाची होती, तिला ती वरची बाई आली आणि बोलली की चल ग जरा माझ्या घरी पूजा, तर तिला पण घेऊन गेले.
हे घे रे.
हा, तर सगळा योगायोग झालेला आहे इथे कडकमध्ये एकदम. तर हा, वा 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 वा. आता सुजल नाश्ता करतोय कायदेशीर एकदम. काय काय नाही मागत आहे बेटा, मला पण दे नाश्ता देतेस तर.
आले का? हा, तुम्हाला पण.
मी तिकडे हिला सोडून गेलो तिकडे, मी बोललो चल आता चहा वगैरे पितो मस्त तिवारी बाईकडे. तेवढा तिचा फोन आला, अहो लवकर घरी या. मी बोललो ठीक आहे.
अरे पण असं कसं पण येऊ शकतो रे, लाटणे कोळपत वाजून.
काय यार, काय माहित
अरे आई शपथ मी
अरे चपात्या करताना लाटणे कोळपाचा आवाज येतो ना.
तर तिला गरम झाला असेल आता, ए गरम झाला असेल तिला.
अहो ते नाही, फोन आला असेल ते विचारतोय.
हा, कोण आला असेल तर आला असेल बघ. स्वामी समर्थ चपात्या करून गेले है ना.
नाही केलं
हा,
आज गुरुवार पण
चपात्या.
जाऊ द्या.
आहे.
तुम्हाला खायची भाजी चपाती?
आज गुरुवार पण आहे आणि मी पण बना कधी जात नाही मठामध्ये.
मठात गेलाय तू, पण ते विचार कर ना यार.
म्हणजे कधी असं गेलो, आई बोलली की चल इकडे मला घेऊन तिकडे, तर मी गेलो. मी कधी स्वतःच्या मनाने गेलो नाही मठामध्ये आणि आज मी स्वतःच्या मनाने गेलोय मठात.
आणि वेदांत शाळेत जात होता तर म्हणलं, आई माझे पैसे आहे, तर म्हणजे स्वामी बाबांना हात जोड की मला चांगली बुद्धी दे. तो पण बोलून गेला की स्वामी महाराज मला चांगली बुद्धी दे, माझ्या पेपर आहे. आणि त्याला तिला
ते पोरांचे पेपर चालू झाले.
हा.
तर चला मित्रांनो, या नाश्ता करायला. एकदम शाही नाश्ता बनवलेला आहे प्रतिभाने.
आमच्या घरात तीन तीन माणसांचे.
तुम्हाला देऊ का बाबा चहा?
तुम्ही काय बाप्पा चाय? हा
नको मला नको.
काय बोलते प्रतिभा?
काय नाही हो, मी तुमच्या तुम्हाला तुम्ही मला सोडलं बिल्डिंगच्या खाली आणि वरती आले तर आई अशी बेशुद्ध पडलेली, म्हणजे आकडी आलेली, हात पाय सगळे वाकडे झालेले.
हा मग कसं मॅनेज केलंस तू? घाबरलीस?
मी घाबरले, माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. मी पहिले मीठ शोधलं आणि गरम करायला टाकलं आणि सगळ्यांना फोन लावले लगेच.
तर प्रतिभा बस समोर मला वाटतं ही तिसऱ्यांदा असेल ना, तिकडे त्या रूममध्ये होतो तेव्हा एकदा दोनदा झालं असेल.
हां. आणि एकदा इथे ह्या रूममध्ये पण आलेले, म्हणून एवढं लक्षात आहे की मीठ गरम करून लगेच आपण शेकू शकतो.
हा बरोबर. आणि मी जस्ट प्रतिभाला सोडलं, म्हणजे विचार करा मी किती लांब गेलो असेल. मी प्रतिभाला सोडलं बिल्डिंगच्या खाली आणि आतमध्ये सोडतो मी, असं नाही की गेटवर बाहेर सोडतो, बिल्डिंगच्या खाली आतमध्ये सोडलं.
हां.
आणि मी इथून जायला प्रतिभा वरती यायला, जसं प्रतिभानी तू आई कुठे होती? बाल्कनीमध्ये बसलेली ना आपण जेव्हा गेलो इथून तेव्हा?
हां, बाल्कनीमध्ये बसलेली, मशेरी लावून बसलेली आई.
आणि तू जेव्हा आली तेव्हा कुठे होती आई?
आतमध्ये होती, दरवाजा पॅक होता एकदम. हे बघा, असा पॅक होता दरवाजा. हे बाहेर जसं लावलेला असा पॅक होता आणि बाहेरचा गेट खुला होता. मी खोलला आणि लाईट बीट सगळं पंखा पंखा बंद होते. मी आतली पण पंखा पण नव्हता चालू.
अच्छा.
अशीच झोपलेली अशी आतवरती जाऊन.
आणि चपात्यांचा काय सीन आहे चपात्यांचा?
आता मी अर्ध पिठाच्या चपात्या केल्या आणि बोलले वेदांना सोडून आल्यावर अर्ध्या पिठाचं करते. तर येऊन बघते तर मला वाटलं आईनेच चपात्या केल्या.
तर मित्रांनो, हा एक प्रकारचा काय माहीत नाही, चमत्कार असू शकतो किंवा भास झाला असू शकतो, पण एक मात्र गोष्ट मी सांगू शकतो, मी इथून जेव्हा जात होतो स्वामींच्या मठामध्ये तेव्हा माझ्या मनामध्ये फक्त एकच विचार होता की आईची तब्येत जी आहे ती जेव्हा म्हणजे डगमगते तेव्हा आम्हाला भीती वाटते थोडीशी, कारण आईला BP, sugar, diabetes, हार्टचा पण प्रॉब्लेम आहे. म्हणून मी फक्त एकच विचार असं म्हणजे बाईकवरून प्रतिभाला घेऊन जात होतो, पण मनात एवढाच विचार केला की Shreeswamisamrth, की स्वामी महाराज मी कधी तुमच्या मठामध्ये येऊन कधी असं कुठल्या गोष्ट मागितली नाही किंवा मी कुठल्या उद्देशाने नाही आलो, फक्त यायचो, हात जोडायचो आणि निघून जायचो. पण असं जाताना माझ्या मनात होतं की आईची तब्येत जी आहे ती थोडीशी व्यवस्थित झाली पाहिजे. आणि खरंच म्हणजे आईला आता किती टाईम आकडी येऊन झाला असेल ते आपल्याला माहिती नाही अजूनपर्यंत. काय बोलते तू, रडते कशाला?
बरोबर. मग बरोबर ना, तो सीन बघून मीच घाबरली की.
हा, ती प्रतिभा एकटी होती, साहजिकच आहे घाबरणं, कारण का आम्ही पण पहिला घाबरायचो जेव्हा आम्ही लहान होतो ना, आम्हाला पण भीती वाटायची, अरे बापरे हे आमच्यासमोर आणि घरी कोण नाही, तर अशी गोष्ट व्हायची. आणि पण नशीब आम्ही बोल पप्पा वगैरे इथे आजूबाजूलाच कुठेतरी काम करत होते म्हणून आम्ही फटाफट आलो धावत. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि खरंच स्वामी महाराजांच्या मठामध्ये मी फक्त हात जोडून असा तिथे बसलो पण थोडा वेळ, आणि मी असं म्हणजे हां 1 मिनटं बसलो असेल, कारण तेवढं पण मी बसत नाही.
एक मिनिटच बसलो असेल, लगेच निघालो आम्ही.
म्हणजे आई कधी बसली ना,
आणि पाऊस पण आलेला, पाऊस पण आलेला. हे बोलत होते थांब, मी बोलले नाही चला घरी जाऊया आपण.
हां बरोबर, म्हणजे मी कधी स्वामींच्या मठात गेलो ना, आई जेव्हा बसते ना मग आईसाठी मी बसतो तिकडे, की आई बसले म्हणून बसलो आणि आम्ही संगती येतो म्हणून. पण स्वतःच्या मनाने कधी असं शांत बसलो नसेल, हात जोडले नसेल, 1 मिनटं फक्त बसलो आणि मनात आलं की चला आता जाऊ घरी. आणि पाऊस येत होता, मी बोललो प्रतिभा मी गाडी साईडला थांबवतो, पाऊस येतो. पण प्रतिभा बोलते नाही आता पाऊस आला तरी चालेल, पण आपण घरी जाऊया पहिला. आणि घरी आलो तर ही सगळी गोष्ट होती. तर स्वामींची कृपा आहे. आणि आता मी दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाणार, काही होऊ दे, न विसरता दर गुरुवारी मी मठामध्ये जाणार म्हणजे जाणार, कारण की स्वामींची कृपा जी आहे ती मला दिसलेली आहे. एवढे दिवस जेव्हा मी लोकांचे व्हिडिओ बघायचो असं स्वामी समर्थांविषयी, तर मी असं विचार करायचो की कसं काय यांना भास झाला, कसं काय यांना स्वामींचं म्हणजे दर्शन मिळतं, कसं काय झालं.
हा बरोबर.
पण आज साक्षात मला ते जाणीव झाली त्या गोष्टीची. काय
पण आपण दोघं तिथे त्यांच्या मठात गेलो म्हणून ते आले घरी आपल्या.
हां, ते पण होऊ शकतो की आम्ही तिकडे मठात घरात कोण नाही आहे आणि इथे कोणी चपात्या बनवल्या, काय झालं काय नाही, आम्हाला खरंच काहीच माहिती नाही. आईला जेव्हा शूध आली, म्हणजे आई जेव्हा आकडी वगैरे होऊन व्यवस्थित झाली, तेव्हा आई स्वतःच्या मनाने बोलली की मी झोपली होती, मला थोडा अवघडल्यासारखं झालं आणि किचनमधून आवाज येत होता की कोणतरी किचनमध्ये आलंय लाटणी कोलपाटचं. तर आम्हाला असं वाटलं की आई आता शुद्धीवर आली म्हणून आई काय पण बडबडते. पण जेव्हा आई इथे बसली आणि बोलत होती तेव्हा आम्हाला खरंच जाणीव झाली त्या गोष्टीची. मनापासून Shreeswamisamrth. दर गुरुवारी आता मला मठात जायला लागेल ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर.
बरोबर.
तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी अशा होत असतात, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.